नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम येणाऱ्या संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा जरा लवकरच देते. तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे आपण दरवर्षीच म्हणतो, पण तुम्हाला माहीत आहे का संक्रांतीला तीळच का खातात किंवा या दिवशी काळे कपडेच का घालावे? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या बद्दलची संपूर्ण माहिती आणि त्याबद्दलचे काही प्रश्न, शास्त्र आणि या दिवशी काय करावे व काय कर टाळावे याबद्दल जाणून घेणार आहोत. हे सविस्तर जाणून घेणार आहोत, त्याबद्दल व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मकर संक्रांत म्हणजे नक्की काय? तर मकर संक्रांत हा सूर्याचा सण आहे. या दिवशी सूर्य धनुराशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करतो. यालाच मकर संक्रमण म्हणतात. उत्तरायण या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य उत्तरेकडे झुकू लागतो, ज्यामुळे दिवस मोठा आणि रात्र लहान होऊ लागते. धार्मिक महत्त्व म्हणजे हिंदू धर्मात उत्तरायणला देवांचा दिवस मानला जातो. भीष्म पितामहाने सुद्धा देहत्यागासाठी उत्तरायणची वाट पाहिली होती. संक्रांतीचे तीन दिवस असतात. मकर संक्रांत हा केवळ एक दिवसाचा सण नसून तो तीन दिवसांचा उत्सव आहे. भोगी पहिला दिवस. संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी म्हटलं जातं. या दिवशी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी खाण्याची परंपरा आहे. जुन्या वाईट गोष्टींचा त्याग करून नवीन गोष्टींची सुरुवात, ऊर् नवीन ऊर्जेचे स्वागत करण्याचा हा दिवस आहे. संक्रांत या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान, दान, सूर्यपूजन याला खूप महत्त्व आहे. किंक्रांत म्हणजे तिसरा दिवस. या दिवशी देवीने धुंधरक्ष राक्षसाचा वध केला होता. हा दिवस आनंदाने साजरा केला जातो. संक्रांतीला काय करावे? तर सकाळी लवकर स्नान करावे. तांब्याच्या कलशातून सूर्याला अर्घ्य म्हणजे जल अर्पण करावे. या दिवशी दानधर्माला खूप महत्त्व आहे, ज्यांचे अनंतपटीने फळ मिळते. तीळ, गूळ, धान्य किंवा वस्त्र, सुगड यांचे दान करावे. स्नेह वाढवण्यासाठी तिळगुळ देऊन गोड बोलावे. सुवासिनीने एकमेकींना वाण द्यावे. या दिवशी पतंगबाजी का केली जाते? तर आरोग्याच्या दृष्टीने सूर्यप्रकाशात वेळ घालवण्यासाठी, स्वच्छ आकाश बघण्यासाठी पतंग उडवले जातात. या दिवशी काय करणे टाळावे? तर कुणाशी वाद घालू नका किंवा अपशब्द बोलू नका. या दिवशी शिळे अन्न खाणे टाळावे. ताजे सात्विक अन्न खावे. या दिवशी झाड तोडणे, गवत उपटणे हे अशुभ मानले जाते. मांसाहार, मद्यपान या दिवशी टाळावा. काळा रंग या दिवशी का परिधान केला जातो? तर रेग्युलर शुभकार्यात काळा रंग हा वर्ज्य मानला जातो, तो टाळला जातो. पण संक्रांत हा हिवाळ्यात येतो. काळा रंग उष्णता शोषून घेतो, म्हणून शरीरातील तापमान टिकवून ठेवण्यासाठी या दिवशी काळे कपडे घालण्याची प्रथा आहे. आणि यावर्षी संक्रांत देवी ही पिवळे वस्त्र परिधान करून आलेले आहे, त्यामुळे यावर्षी पिवळे वस्त्र संक्रांती दिवशी घालणे टाळावे. तर ही होती संक्रांतीची माहिती. निसर्ग आणि मानवी नातेसंबंधांना जोडणारा हा सण आपण उत्साहाने साजरा करूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला का? लाईक किंवा कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.